अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदाचा सुखी जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करेल. तर आजचा विषय आपला आहे की बघा, आपण किती जरी सेवा केली तर त्या सेवेचं फळ का मिळत नाही किंवा सेवा करून देखील त्याचा दृष्टांत मिळत नाही, संकेत मिळत नाही. बऱ्याचशा गोष्टींच्या म्हणजे या ज्या शंका आहेत तुमच्या मनात त्यांचं थोडक्यात उत्तर देण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करेल. मी बोलणारी कुणी नाही आहे, पण मला जसं वाटतं, माझ्या मनाला जे विचार भावतात त्या पद्धतीने मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, आपण आता गुरुपौर्णिमा येत आहे, ठीक आहे. गुरुपौर्णिमा येत आहे त्या कारणाने सगळेच आपले जे सेवेकरी आहेत सगळे सेवा करत आहेत, संकल्पयुक्त सेवा करत आहेत. एकतीस दिवसाचे पारायण सगळ्यांचे चालू आहेत, कुणाकुणाचे एकशे आठ पारायण चालू आहेत, कुणाचं लग्न जमत नाही, कुणाचं घ-, घर होत नाही, नोकरी व्यव-, नोकरीविषयी शंका आहेत बऱ्याच लोकांच्या, कोणाच्या परीक्षेत एका मार्कासाठी राहून जातो म्हणून देखील कोणी सेवा करत आहेत. तर बऱ्याचशा विविध विविध प्रकारच्या सेवा चालू आहेत. संतती प्राप्तीसाठी देखील कोणाला अडथळे येत असतात, संतती होत नाहीत म्हणून त्यासाठी सुद्धा सेवा चालू आहेत. सेवा बोलतो आपण ती आपण ब्रह्मांड नायक आपले जे गुरु असतात, कोणतेही असू द्या, इष्टदैवत असू द्या, कुलदेवी असू द्या किंवा आपले गुरु असू द्या, त्यांच्या चरणी जेव्हा आप-, आपण अर्पण करतो त्याला सेवा बोललं जातं, ठीक आहे. तर जे कोणी तुम्ही आता उपाय किंवा जे काही करत आहेत तोडगे, जे आपण अडथळे येण्यासाठी संकल्पयुक्त सेवा ज्या करत आहेत त्या तुमच्या फलित जात नाही किंवा तुम्हाला दृष्टांत मिळत नाही, तर तुमच्या मनात कुठेतरी तो भाव म्हणजे तुमच्या मनात कुठेतरी ते प्रश्न आहेत. बघा, तुमच्या मनात ते प्रश्न आहेत म्हणूनच तुम्हाला हे घडत आहे तुमच्यासोबत. तुमच्या मनात असा प्रश्न आहे की मला दृष्टांत मिळेल, मला, मला काहीतरी बघायला मिळेल किंवा महाराज मला काहीतरी संकेत दे की, म्हणजे सेवा बाजूला राहते. सेवा जी करत आहे, तुम्ही संकल्प केला आहे, स्वामी चरित्र सारामृत असू द्या, गुरुचरित्र असू द्या, कुठलीही सेवा असू द्या, ती बाजूला राहते. पण तुमच्या मनात काय प्रश्न खेळतायत की मला संकेत मिळतील किंवा माझं काम हे होईल किंवा असं होणार आहे, तर तुम्हाला सांगू का, सेवा करत असताना ही एक चूक कधीच करू नका की तुम्हाला मनात काय आहे तुमचं ते चालू देऊ नका. तुम्ही फक्त तुमची सेवा जी असते, तुमची उपासना जी असते किंवा सेवा जरी करत असणार महाराजांच्या चरणी अर्पण करण्यासाठी, या गोष्टी तुम्ही प्रामाणिकपणे करा. किंवा तुमचा स्वार्थ जो असतो किंवा मनातले जे विचार असतात की माझं हे काम होणार आहे, किंवा सेवा केल्यानंतर, उपासना केल्यानंतर किंवा उपाय केल्यानंतर एकवीस दिवसाची तुमची जर इच्छा पूर्ण नाही झाली तर तुमच्या मनात काय वाटतं की मी सेवा केली आणि माझं झालंच नाही काम, किंवा मी ही सेवा करणार आहे, हा उपाय करणार आहे, त्या बदल्यात मला महाराज असं असं देणार आहे, हे फळ देणार आहेत. तर मना मुळात म्हणजे काय, तुमच्या मनातील जी भावना आहे ही भावना आधी तुम्हाला ठेवायचीच नाहीये. जेव्हा पण तुम्ही उपाय किंवा सेवा तोडगे करत असता तेव्हा ते तुमच्या मनात भाव ठेवू नका, तुम्ही निस्वार्थ भावनेने करा. कारण त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगेल की महाराज जे आपल्यासाठी जे चांगलं असतं आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच महाराज देत असतात आणि इच्छेपेक्षा जास्त देत असतात. तुमची जी इच्छा असेल ना त्यापेक्षा किती कितीतरी पटीने तुम्हाला जास्त चांगलं मिळत असतं, हे लक्षात घ्या. पण तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं असतं, तुमचा विश्वास असणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही जर बोलाल की मी काय केलं आणि माझं काय झालंच नाही, तर म्हणजे तुमचा भाव नाही आहे इथे, निस्वार्थ भाव नाहीच आहे तर कुठून होणार आहे. आणि शेवटी आपण दोष कोणाला देत असतो, तर दोष आपण देवाला देत असतो. आपलं मन हा एका ठिकाणावर जेव्हा आपण संकल्पित सेवा करत असतो तेव्हा पूर्ण तुमचा भाव त्या पारायणामध्ये पाहिजे, नामस्मरण पाहिजे, देवाचं नाव किंवा जे कर्मभोग असतात ते आपण पालन करायचे आहेत, महाराजांच्या मार्गी चालायचे आहेत. आपलं कसं असतं, आपण सेवा करतो, बाहेर कोणाच्या घरात भांडण होतंय, कोणाचं काय चालू आहे, खूप म्हणजे तो विचार जास्त करतो किंवा हिचा फोन आलाच नाही, ही काय बोललीच नाही, ती काय अशीच म्हणत होती, ही काय तशीच म्हणत होती. ह्या गोष्टी जेव्हा आपण करतो ना किंवा कोणाचं भांडण होत असतं, ह्या गोष्टी आपण विचार देखील करायचा नाही या गोष्टीचा. जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो तेव्हा ह्या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं असतं, चार हात दूर राहायचं आहे आपल्याला. कोणाचं काय चालू आहे, मी तेच बोलते तुम्हाला, परत बोलते, संकल्पयुक्त सेवा जेव्हा पण तुम्ही करत असतात तेव्हा कोणाचं काय चालू आहे आपला उंबरठ्याच्या बाहेर ते ठेवायचं, आपला उंबरठ्याच्या आत आपण महाराज आणि आपली सेवा बस. तुम्हाला तुम्ही आता संकल्पयुक्त सेवा का करतात की तुम्हाला हवं असतं किंवा काहीतरी दृष्टिकोन असतो तुमचा, त्यामुळेच तुम्ही त्या सेवा करतात. तर त्यासाठी तुम्हाला काहीतरी स्वतःला पण त्याग करावा लागतो, स्वतःला देखील बदलाव करावा लागतो स्वतःमध्ये. तेव्हा आपण नाहीच काय मिळालं तुम्हाला सांगते मी, त्यामधून आपण स्वतः बदलत असतो. आपण जेव्हा असं वागायला शिकतो, असं करायला शिकतो की कोणाचं घेणं देणं नाही, याचं बोलायचं नाही, त्याचं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही किंवा निंदा नालस्ती करायची नाही, ह्या गोष्टी जेव्हा आपण म्हणजे एकवीस दिवसानंतर आपल्यामध्ये हे बदल देखील घडत असतात आणि आपण नाहीच काही, आपली इच्छा जरी पूर्ण नाही झाली पण आपण अध्यात्माचा जो मार्ग असतो त्या मार्गाकडे वळत चालतो, त्या दिशेने आपला प्रवास थोडा का असेना आपला सुरुवात होत असतो. हे नक्कीच आपल्याला त्यातून मिळत असतं आणि आपलं जे पावित्र्य असतं मनाचं ते जास्त पटीने होत चालतं. ठीक आहे, तर ह्या गोष्टी समजून घ्या. आपली पात्रता कुठेतरी नसते, आपली लायकी कुठेतरी नसते. महाराजांच्या समोर बसण्यासाठी मी असो नाही तर कुणी असू द्या, तुम्ही असू द्यात, कुणी असू द्यात, महाराजांच्या समोर बसण्यासाठी आपली सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल आपली स्वतःची लायकी बनवावी लागते. मी परत बोलेल, कारण मी स्वतः देखील म्हणजे भाग्यवान माणूस असा असतो की तो तिथे बसत असतो. मी स्वतःला म्हणजे खूप हे समजते की बाबा माझी लायकी राहील एवढं मला मी स्वतः वागेल आयुष्यात येऊन, ना कधी कोणाचं घ्यायचं नाही का द्यायचं नाही का खोटं बोलायचं नाही किंवा निंदा नालस्ती ह्या गोष्टींपासून चार हात राहायचा प्रयत्न करेल की महाराजांच्या समोर मला बसायचं आहे आणि त्यांच्यासमोर बसण्यासाठी आपली स्वतःची लायकी बनवावी लागते. आणि मग आपल्याला जे उपाय, सेवा, तोडगे जे काही असतात ते तुम्ही करा आणि निस्वार्थ भावनेने असं मन ठेवून जर तुम्ही केलं ना, नक्कीच नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील, मी तुम्हाला शब्द देते. पण तुम्हाला सांगेल, तुम्ही जर एकाकडे सेवा करत आहे आणि दुसरीकडे अशा गोष्टी करत असणार तर तुमची सेवा कधीच फलित जात नाही. तुम्हाला सेवेचं फळ किंवा जे काही उपाय तोडगे काही जे करत उपासना करत असणार त्याचं फळ कधीही मिळणार नाही. म्हणून तुम्हाला सांगेल की ह्या गोष्टींपासून जर संकल्पयुक्त सेवा, कारण आपली गुरुपौर्णिमा येत आहे आता आणि गुरु आपण महाराजांना करत असणार तर त्यासाठी ह्या गोष्टी शिकणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तींमध्ये हे गुण असतात ते महाराजांना खूप खूप प्रिय असतात. तुम्ही जर इकडे सेवा करत आहे आणि तिकडे जाऊन जर कोणाचं बोलत आहेत, निंदा नालस्ती करत आहेत किंवा खोटं बोलत आहेत किंवा एखाद्याविषयी वाईट बोलत आहेत तर काही उपयोग नाही तुमच्या सेवेचा. म्हणून मी तुम्हाला सांगेल तर ह्या गोष्टींमध्ये एकवीस दिवसात आपल्यात बदल नक्कीच होतो आणि ह्या गोष्टी करा. मी तुम्हाला परत सांगेल, आपली सेवा आपण महाराज बस एवढंच बघायचं, कोणालाही आपल्या तिघींमध्ये आणायचं नाही. तेव्हा तुमच्यात स्वतःत बदल होतो आणि अजून महाराजांच्या जवळ जात असतो. आपली इच्छा जी असते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त महाराज देत असतात, हे कायम आपण लक्षात ठेवायचं आहे. चला मग, छोटीशी माहिती होती, अगदी महत्त्वाची माहिती होती, ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. नक्कीच तुम्हाला आवडलेली असेल अशी अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ.